बंधूंनो, मी आपला मित्र श्री krushi Mitra shridhar या यूट्यूब मित्रो, हा प्लॉट पाहतात, जवळ सत्तर दिवसाचा असून एकदम चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे. पात्याची संख्या पण वाढलेली आहे, फूल पण येत आहेत, फुलाची वाढ पण होत आहे, पात्याची संख्या पण वाढलेली आहे. ह्याला तीन पिचकाऱ्या झालेल्या असून फवारणी झालेली असून पात्या पण मस्त प्रकारे टाकत आहे. ह्याला कोणते कोणते फवारणी केली त्याबद्दल आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी तो व्हिडिओ पाहावा. मित्रो, सध्याच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असल्यामुळे कपाशीवर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणलं तर रस शोषण करणाऱ्या किड्याचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यामध्ये मावा, thrips, तुडतुडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यावर मी आपल्याला आज स्वस्तात मस्त मावा, तुडतुडे, पांढरी माशी यावर नियंत्रण कसे मिळवावे याबद्दल पूर्णतः माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करावा आणि गरजू शेतकऱ्यांना शेअर करावा. मित्रो, ढगाळ वातावरणामध्ये रस शोषण करण्याचा किड्याचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. तरी पांढरी माशी व मावा याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मी आपल्याला थोडक्यात आणि स्वस्तामध्ये उपाय सांगणार आहे. मित्रो, सिजंटा कंपनीचे पॅक्सस ह्या नावाने औषध उपलब्ध असते. त्यामध्ये पंचवीस ग्रॅमचे पाऊच असतात. त्यामध्ये डायफि डायफिलमॉन हे घटक असून तो कॅरीबॅगसहित एका पंधरा लिटर पंपासाठी वापरायचा असतो. आणि त्याचबरोबर आपण आपल्या कापसाला चकाकी आणण्यासाठी अथवा पाऊस जास्त असल्यामुळे बुरशी येते, बुरशी जर येत असेल तर कृपया आपण बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपण कोणत्याही कंपनीचे बुरशीनाशक घेऊ शकता. साप, U P L company साप अथवा सिजंटा वगैरे कोणत्याही कंपनीचे आपण बुरशीनाशक घेऊ शकता. व तसेच आपल्या जर पिकाला थोडाफार पिवळसरपणा दिसत असेल, ह्या पद ह्या प्रकारे जर पिवळसरपणा दिसत असेल तर मायक्रोन्यूट्रन घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये आपण कोणते टॉनिक वगैरे घेऊ शकतो. टाटा बहार एकदम स्वस्तमध्ये मस्त टाटा कंपनीचे टाटा बहार पण चांगल्या पद्धतीने टॉनिक आहे, ते पण आपण घेऊ शकता.
ते पण चांगल्या प्रकारे टॉनिक आहे. आणि मित्रो, हे सत्तर दिवसाचा प्लॉट असून एकदम चांगल्या पद्धतीने आहे. याला कळव्या लागत आहेत आहे मित्रो. तरी आम्ही याला क कशा पद्धतीने नियोजन केलं आहे तरी आपण पहा, एका पात्याला एक दोन तीन चार पाच सहा कळव्या फुटलेल्या आहेत मित्रो. याचं नियोजन कशा पद्धतीने केलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ आहे. तरी आमचे शेतकरी आमच्या मार्गदर्शनाखाली शेत हे शेती कपाशीची अवलंबली आहे. ते माननीय लिंगोजी पाटील नायगाव येथून आहेत. तरी त्यांच्या आपण मुलाखत घेणारच आहोत. हे आपणाला दोन शब्द बोलतीलच, कशा पद्धतीने याचं नियोजन केलेले आहे, काय नाही, कोणाच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे ते आपणाला सांगतील. तरी आपण तरी आपण त्यांना विचारू. मित्रो, ह्या पद्धतीने आहे. आणि व त व तसेच आपल्याला हे जर कॉम्बिनेशन भेटत नसेल तर आपण उलाला आणि त्यासोबतच आपण उलाला व त्याच्यासोबतच आसाटेप, टाटा कंपनीचा आसाटेप हे दोन्ही कॉम्बिनेशन मिसळून मारू शकता. त्यामध्ये आपण वाढीसाठी टाटा बहार वापरू शकता. आणि जर पावसाचे ढगाळ वातावरण दिसले, पावसाचे वातावरण दिसलं तर आपण त्यामध्ये स्टिकर टाकून अवश्य मारावे, जेणेकरून आपल्या पानावरील औषध हे धुवून जाणार नाही व चांगल्या पद्धतीने पानावरती चिटकून बसून त्या म त्यावरील पानावर चांगल्या पद्धतीने वर्क करेल. हा अशा प्रकारे प्लॉट आहे मित्रो. हा एवढीच काळजी बाळगायची की आपल्या प्लॉटमध्ये तणाची काडी न होऊ देता, तना तण जर जास्त प्रमाणात असेल तर तणावरती रोगकिडी येण्याचा प्रभाव असतो व आपल्या पिकाला रोगकिडी आल्यानंतर हानिकारक पोहोचू शकते. मित्रो, हा पद्धत अशा प्रकारचा प्लॉट आहे. हा सत्तर दिवसाचा असून हा प्लॉट यू एस सत्तर एकोणसाठ ह्या जातीचा आहे. हे बघा, सरासरी सरासरी कमरे इतका आलेला आहे प्लॉट. तरी याच्यावर थोडा मावा thrips चा प्रादुर्भाव दिसतोय, तुडतुडे दिसत आहेत. तरी याला फवारणी आम्ही उद्या घेणारच आहोत.
तो असा प्लॉट आहे. तरी याचे नियोजन मी सर्व आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहे, कशा पद्धतीने काय आहे ते, तरी ते व्हिडिओ दाखवा पाहावा. आणि त्यातल्या त्यात म्हणायचं म्हटलं तर मित्र, ऊस उत्पादन शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवर एकदम कमी पैशामध्ये पावसाळी खत नियोजन कशा पद्धतीने करावे हे पण व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची लिंक मी आपल्याला आय बटनवरती देणार आहे, तो पण व्हिडिओ पाहावा. हे पाते गळण्याची शक्यता असताना फवारणी घेत असताना बोरांचा पण वापर करू शकता. कळवी गळ होणार नाही यासाठी कळवी गळ होण्यासाठी आपण बोरान पण याच्यामध्ये घेऊ शकता. आपण बोरान घेतल्याने एवढाच फायदा होते जे आपल्या मधला जो हे दांडा असतो ना तो कार्य असतो, आपल्याला नवनवीन माहिती मिळेल. व तसेच एक लाईक करावे, व्हिडिओला लाईक करावे. हा आपला मार्गदर्शनाखाली असून प्लॉट सत्तर दिवसाचा प्लॉट आहे मित्रो, पाणी देऊन दिलेला आहे.
कमीत कमी कितीला कितका आहे?
व्हिडिओ प कमीत कमी हे पहा, जवळपास कमरेच्या वरती आलेला आहे, उराच्या जवळ छातीजवळ आलेला आहे, जवळपास छातीच्या जवळपास आहे मित्रो, जवळपास छातीच्या जवळ आहे. चांगल्या प्रकारे नियोजन आहे. याचे नियोजन कसं केलेले आहे यावर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ आपल्याला टाकलेलेच आहे. तरी आपण ते व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहावे. धन्यवाद.